नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेपाक वडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम आले घेतलेले आहे. आले घेताना कवळेच घ्यायचे आलेपाक वडीसाठी आणि शंभर ग्रॅम आल्यासाठी मी इथे दीडशे ग्रॅम साखर वापरणार आहे. आता एक चॉपिंग बोर्ड घेऊन आपण सुरुवातीला आल्याचे बारीक असे तुकडे करून घेऊया. जाडसर आलं घेतलं तर त्यात केसर असते आणि मग वडी खाताना केसर आपल्या तोंडात येते, त्यासाठी आलेपाक वडीसाठी कवळं आलंच योग्य आहे. आता मी वाटीने तुम्हाला माप सांगते. मी इथं एक वाटी घेतलेली आहे. वाटीने जर आपण आलं आल्याचे तुकडे मोजले तर एक वाटी येत असेल तर आपण इथं दीड वाटी साखर घेणार आहोत. ज्या वाटीने आपण आलं मोजलेलं आहे त्याच वाटीने आपण दीड वाटी साखर घेऊया. आता मिक्सरचं भांडे घेऊन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट केलेलं आलं आपण टाकून घेऊया आणि मी पाणी न घालता सुरुवातीला हे वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम कोरडं असं आलं आपलं वाटलेलं आहे, पण बारीक झालेलं नाही आहे. त्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे पाणी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण की आलेपाक वडी तयार करताना मग जास्त वेळ लागेल. तुम्ही बघू शकता. आणि आता आपण एक प्लेट घेऊन प्लेटला सुरुवातीला आपण साजूक तूप लावून घेणार आहोत. ही आपण पूर्वतयारीच करून ठेवायची. साजूक तूप लावून झालं की गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी आता एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. साजूक तूप गरम झाले की त्याच्यामध्येच आता आपण बारीक पेस्ट केलेली आल्याची टाकून घेऊया. आपण आलं वाटताना पाणी टाकलं होतं, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण पूर्ण पाण्याचा अंश जाईपर्यंत हे आलं आपण तुपावर परतून घेणार आहोत. आलं तुपावर परतून त्यातला पाण्याचा अंश कमी झाला की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दीड वाटी साखर टाकून घेऊया. आणि पुन्हा एकदा मिक्स करून साखर आपली हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
आपलं आल्याचं पेस्ट एकदम अशी साखर टाकल्यामुळे पातळ झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्येच पाव चमचा विलायची पावडर टाकून घेणार आहे आणि पुन्हा एक व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत ही आल्याची पेस्ट दाटसर अशी होत नाही किंवा असा एक गोळा होत नाही तोपर्यंत आपण त्याला पॅनमध्ये एकसारखं हलवत राहून तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण साजूक तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने मी तो ताटामध्ये पसरवून घेणार आहे. मी पातळ असं हे थापून घेणार आहे, कारण की आले हे उष्ण असते आणि त्याच्या बारीक बारीक वड्या करणार आहे. एक वीस मिनटं मी हे थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर मी सुरीच्या मदतीने त्याच्या चौकोनी वड्या पाडून घेणार आहे. आलेपाकच्या वड्या छोट्याच करायच्या. आपल्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली आलेपाक वडी तयार झाली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि किती खुटखुटीत अशी आपली आलेवडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.